आजारी मुलं पडू नयेत असं आपल्याला वाटतं किंवा ती हेल्दी असावीत असंही वाटतं. पण हेल्दी असणं म्हणजे नक्की काय हे तू कसं डिफाईन करशील?
तर मुख्यतः हेल्दी असणं किंवा स्वस्थ असणं म्हणजे काय, की कुठलेच रिपोर्ट्समध्ये सगळ्या गोष्टी नॉर्मल आल्या तर आपण हेल्दी असतो का?
हं.
म्हणजे चिडचिड, आतमध्ये आपल्या चिडचिड असेल, इरिटेशन असेल, रोज पोटच साफ होत नाहीये, भूकच लागत नाहीये, तर आपला दिवस कसा जातो?
हं.
दिवसभर तुमच्या कामासाठी सकाळी उठल्यानंतर दिवसभर ती एनर्जी पूर्ण पुरणार आहे. तो स्टॅमिना पूर्ण दिवसाच्या शेवटपर्यंत तीच एनर्जी आपण जर अनुभवू शकलो तर त्या अवस्थेला आपण स्वस्थ म्हणू शकतो.
बरोबर. हं.
तर त्यामुळे हेल्दी म्हणजे नक्की काय हे मुळात समजून घेणं गरजेचं आहे आणि मग ते निकष आपण आपल्या दिनचर्येला किंवा आहाराला लावून बघितले तर आपण जास्त परफेक्ट लाईफस्टाईलकडे पोहोचू शकतो.
बरं. हं.